नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमारे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 2 फेब्रुवारी सायंकाळचे 6 वाजलेत. पाहूयात आज रविवार आहे तर येणाऱ्या आठवड्यात 3 ते 9 फेब्रुवारी दरम्यान राज्यातील हवामान कसे राहील. सध्या उत्तर महाराष्ट्रात काहीशी का होईना थोडीशी थंडी ही वाढलेली पाहायला मिळाली, कारण उत्तरेकडचे थंड वारे हे उत्तर महाराष्ट्रापर्यंत येत होते. मुंबईपर्यंतही थोडीशी थंडी जाणवू लागली होती, पण आता पुन्हा एकदा नवीन वाऱ्यांची दिशा बदलताना दिसते. पश्चिमी आवर्त हिमालयावरती येईल उद्या, चक्राकार वारे राजस्थानवरती बनतील आणि पुन्हा एकदा बाष्पयुक्त वारे राज्यात वाहतील. परिणामी जी काही थंडी आहे पुढील 2 दिवस तरी विशेष थंडी जाणवणार नाही आणि हा वेस्टर्न डिस्टर्बन्स पुढे गेल्यानंतर 5 तारखेला पुन्हा एकदा उत्तरेकडचे वाऱ्यांचे प्रवाह राज्यात सक्रिय होतील. परिणामी 5 तारखेच्या पुढे उत्तर महाराष्ट्राच्या काय किंवा महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागांमध्ये तापमानात घट होणे अपेक्षित आहे. बाकी या आठवड्यात जर पाहिलं तर पावसाचा अंदाज नाही आणि या आठवड्यात विदर्भातील दिवसाचं तापमान हे वाढण्याची शक्यता आहे. दक्षिणेकडे तर मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्रात तापमान वाढलेलं आहेच, विदर्भातही वाढलेलं आहे, पण अजून तापमान वाढ ही विदर्भाकडे या आठवड्यात पाहायला मिळू शकते. बाकी पावसाचा अंदाज नाही. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.